सांगली महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून भाजपकडून मनोज सरगर, संजय कांबळे, शुभांगी साळुंकी आणि सविता रुपनर हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. मनोज सरगर यांच्यावर प्रेम असलेले संजयनगर येथील भाजपचे एका कार्यकर्त्यानं चिंचली येथील मायाक्का देवीकडे साकडं घालण्याचा संकल्प केलाय. मागील वेळी जेव्हा विशाल पाटील खासदारकीसाठी निवडणुकीत उभे होते, तेव्हा मनोज सरगर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी खासदारकीत विजय मिळावा यासाठी चिंचलीच्या मायाक्का देवीच्या मंदिरापर्यंत पायी चालत जाऊन साकडं घातलं होतं. त्यावेळी विशाल पाटील खासदार म्हणून निवडून आले होते. पण आता वेळ बदलली आहे आणि मनोज सरगर या निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. त्यामुळं संजयनगर येथील एका कार्यकर्त्यानं मनोज सरगर आणि भाजपच्या उमेदवारांसाठी चिंचलीच्या मायाक्का देवी मंदिरापर्यंत चालत जाण्याचा प्रवास संजयनगर येथून सुरुवात केला आहे.
मनोजदादा सरगर यांनी बहुमताने निवडून यावं, प्या व त्यांचं पॅनलही निवडून यावं म्हणून आम्ही संजयनगर ते मायाक्का चिंचणी पदयात्रा करत आहे.
लोकसभेच्या वेळेला अ, विशालदादा पाटील उभारले होते, त्यावेळेला मनोज साहेबांनी त्या मायाक्का देवी चिंचणीला साकडं घातलं होतं आणि इथून सांगलीतून एक शंभर ते दोनशे युवक आम्ही सर्वजण ते दादा खासदार व्हावेत म्हणून आम्ही गेलो होतो. परंतु आता वेळ बदललेली आहे आणि साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की दादा माझ्यासाठी देव आहेत आणि त्यांच्यासाठी मी साकडं घालायला चाललो आहे. पण ते परिस्थिती आता बदललेली आहे. आता आमचा देव उभारला इथं, आमचा विठ्ठल उभारला आहे आणि आमच्या विठ्ठलासाठी आमचं कर्तव्य आहे की आता मायाक्का देवी चिंचणीला साकडं घालायचं आहे. आणि आम्ही सर्वजण चिंचणी मायाक्का देवीला चालत चाललेलो आहे आणि मायाक्का देवीला साकडं घालून आम्ही आमचा साहेब आणि आमचं पॅनेल विजयी व्हावं यासाठी आम्ही देवाला चाललेलो आहे चालत.